दे दे आ, दो दो। ले ले ते नाही माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रतिनिधींनी केलेलं वक्तव्य आहे त्याच्यावरती मी त्याच्यावरती काही कॉमेंट करणार नाही मी सहाशे किलोमीटर लांब आहे आणि ते प्रत्यक्षात आहे त्याच्यामुळे त्यांनी जी भूमिका मांडली असेल ती योग्य भूमिका असं मी त्या ठिकाणी मांडतो नाही अजून मला रिपोर्टिंग काही झालेलं नाही जे बैठकीला गेलेले आहेत ते त्याच्यामुळे मला तर तासाभरामध्ये मला रिपोर्टिंग येईल त्यांचं तेव्हा मग मी ऑफिश ऑफिशियली जे काही आहे ते आम्ही कळू आहे आमच्याकडे पत्र सोशल अजून नाही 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 तुमच्याकडे प्रत्यक्ष तुम्हाला तुम्हाला तुमचा केलेला आम्हाला अजून असं पत्र नाही एवढं मी तुम्हाला पण बाहेर निमंत्रण देऊन आमचं असं टार्गेट जे आहे ते भारतीय जनता पक्ष सत्तेमधून बाहेर करणं हा टार्गेट आहे त्याच्यामुळे इगो आम्ही असायला बाजूला ठेवलेला एवढं मी त्या ठिकाणी सांगतो